सर जी इधर रुको तो।
हां, ओके.
आप भूटान को रूल मालूम है?
नाही ना सर, मी मित्रांनो तर पेट्रोल टाकाय आलोय आता पेट्रोल पंपावर. तर पाहू शकताय इथं फक्त नव्हे किती एकसष्ट पॉईंट तेहतीस रुपयेच पेट्रोल आहे. आता सातशे सत्तर रुपयाचं पेट्रोल बसलंय टोटल सगळं. आणि किती लिटर बसलं पेट्रोल? साडेबारा लिटर पेट्रोल. हिंदी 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 समजते है क्या? इंग्लिश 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 समजते है क्या?
Huh?
Do you understand English?
Yes.
तुम्हाला जर चालत जायचं असलं तर ऑटोमॅटिक गाड्या थांबतात. आता हे चालत जायचे आणि तिकडून गाडी येते. तुम्हाला दाखवतो आता, हे मी चालत चाललोय आणि ही गाडी ऑटोमॅटिक इथं ब्रेक दाबून थांबणार, इकडची बी थांबली. अशा प्रकारे प चालत जाणाऱ्याला पहिला प्रेफरन्स दिला जातोय.
Very happy to meet people from Mumbai.
Okay, yes yes yes, I am my first time in Bhutan.
And it's your first time in Bhutan? So is it good?
It is good but too expensive. मित्रांनो तर आलोय मॉनेस्ट्रीमध्ये. हे मॉनेस्ट्री मित्रांनो, हे भूतानमध्ये कंपल्सरी आहे की तुम्ही तुमच्या मंदिरात जायचं असेल तर तुम्हाला ट्रॅडिशनल ड्रेसच घालायला लागतो. मित्रांनो, भूतान हा जगातील असा देश आहे त्याला वाटतं की आपल्याकडे टुरिस्ट आले नाहीत पाहिजे. तर मित्रांनो, मी आहे भूतानमध्ये आणि मी आलोय पॅशन प्रो गाडीवर भूतानला, ते पण बारामती महाराष्ट्र एम एच बेचाळीस.
मित्रांनो, तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलेच की आपण भूतान बॉर्डरला आलो होतो. त्यानंतर आपण बॉर्डर क्रॉस करून बॉ भूतानमध्ये एंट्री करण्यासाठी परमिट बनवलं होतं. त्यानंतर आपल्याकडे जे पैसे होते ते एक्सचेंज करून भूतानची करन्सी घेतली होती. त्यानंतर भूतानमध्ये किती परमिशन चार्ज आहे फिरण्यासाठी ते पण तुम्हाला सांगितलं होतं. आणि तिथनं पुढं मग आपण नव्हे जो क्यू आर कोड लागतो तो क्यू आर कोड पण बनवला होता. त्या क्यू आर कोडच्या मदतीने आपल्याला भूतानमध्ये एंट्री भेटते. इथं कोणतेही डॉक्युमेंट दिले जात नाही, डिजिटल आहे सगळं. फक्त क्यू आर कोड दाखवला की आपल्याला एंट्री भेटते. अशा प्रकारे आपण रजिस्टर करून घेतलं होतं. आणि तिथनं पुढं आपण भूतानमध्ये जातच होतो की तेवढ्यात आपल्याला हा पेताडा माणूस भेटला होता आणि आपण फायनली भूतानमध्ये प्रवेश केला होता. आता पाहूया भूतानमध्ये गेल्यानंतर काय होतंय. पहिलंच आपण आता पेट्रोल टाकायला जाणार आहे, तर चला जाऊया. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणी पाठीमागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की जाऊन पहा. तो भूता भूतानमधील एंट्रीचा व्हिडिओ होता. तर आता पाहूया आपण भूतान शहर फिरणार आहे आज, तर काय होतंय.
ए मित्रांनो, तर आलोय आता मी. हे पाहू शकता, ही भूतानची बॉर्डर आहे. आता ते लय ओरडत होता ते पेताड, तर आता ते इकडे येऊ शकत नाहीये अशा प्रकारचे. तर ही भूतानची बॉर्डर आहे. इथं त्यांचं एंट्रन्स ऑफिस आहे, इमिग्रेशन ऑफिस पण इथंच आहे. आणि इथनं पुढं आपल्याला पहिला पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायचं आहे आपल्याला, बाकी काही नाही करायचं. ओके चला, तर पेट्रोल टाकूया आपण.
सोपी प्रोसेस आहे, एवढी काय अवघड नाही आहे. पहिलं तुम्हाला तुमचं I D card दाखवून रजिस्ट्रेशन करायचं आहे, नंतर ना तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे. तर मित्रांनो चला पहिलं पेट्रोल टाकून घेऊया. मित्रांनो तर इथं रूल पण वेगळे आहेत, इकडून नाही जायचं तिकडून जायचं असं काय तर आहे. इधर से नहीं उधर से आगे से. Sir petrol petrol
Sir जी इधर रुको था।
हाँ ओके.
आप भूटान को रूल मालूम है?
नहीं ना सर, मैं पहला ही दिन है मेरा.
आप इधर से फर्स्ट टाइम आते हैं, आप लोग उधर भूटान में पहुंच गए ना गेट बड़ा, हॉन्किंग अलाउड नहीं है आप भूटान में।
हाँ हाँ हाँ. हॉन्किंग मतलब?
Horn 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 allowed नहीं है।
Okay okay ओके
आप इधर से ओवरटेक अलाउड नहीं है।
ओके ओके
आप लोग सब लाइन में आना पड़ता, ठीक है।
ओके ओके
आप लोग इधर कौन है, आप लोग इधर से सीधा आते ही है ना, आप इधर से पहुंचने अलाउड नहीं है।
हाँ
आप लोग सीधा जाओ, लाइन में आओ।
ओके ओके. वो यू टर्न लेके आ जाओ क्या?
ओ लुटन यूटर्न Allowed नहीं है, आप लोग साइन बोर्ड देना पड़ता, ठीक है।
इधर से आ, नहीं है entrance. Okay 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 thank you sir.
Low welcome.
Petrol डालने के लिए वो आगे किधर है यू टर्न? वो
आप लोग पेट्रोल पेट्रोल हाल की किधर जाएगा?
नहीं, मैं तो महाराष्ट्र से हूँ.
आप इधर से सीधा जाओ, उधर चक्का वाला है, चक्का वाला वाला घूम के आओ आप इधर से, आप इधर से।
हाँ ओके. तर मित्रांनो इथं नियम लईच कडक आहेत भाऊ. आला कुठनं ही घ्यायचं नाही, यू टर्न घ्यायचा, यू टर्न घेऊनच यायचं, मधनं कुठनं घ्यायचं नाही. चक्कावाला घुमके आ जाओ. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेलं तर तुम्हाला चौक चौक क्रॉस करायचं आहे आणि मग अशा प्रकारे यू टर्न घ्यायचा आहे आणि मगच तुम्ही ही करू शकताय, ले लेफ्ट घेऊ शकताय, अशा प्रकारे आहे. तर चला आता आपण आलेलो आहे तिथं. तर सर आपल्याला अलाउड काय त्याला जायला. Thank you sir.
Honking allowed नहीं है, हॉर्न मत करो, horn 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 allowed नहीं है, ठीक है।
Okay sorry sorry sir sorry sorry. Okay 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 horn वाजवायला अलाउड नाही आहे. बाईक. मित्रांनो तर इथं सगळे इंडियाचेच पेट्रोल टाकायला आलेले आहेत बऱ्यापैकी. Sir petrol.
Petrol उधर भी है, इधर भी है। आपको किधर ठीक लगेगा उधर।
ओके.
आपको इधर ठीक लगेगा, इधर ही कीजिए. अरे twenty five C one twenty five C C, one twenty five C C कितना?
Hundred C C.
Hundred C C में टूर महाराष्ट्र. आ जाओ, चलो, आपका बाइक का लाइन हुआ है, जाओ.
मित्रांनो, तर प- पेट्रोल टाकाय आलोय आता अं, पेट्रोल पंपावर. तर अं, पाहू शकताय, अं, इथं फक्त नव्हे अं, किती एकसष्ट पॉईंट तेहतीस रुपयेच पेट्रोल आहे आता ह्याच्यामध्ये भूतानमध्ये. इतकं स्वस्त. आणि पेट्रोल पंप तर आपल्या इथलाच आहे, अं, भारत पेट्रोलियमचा. तर असा का फरक आहे पाहूया आपण, त्याच्यावर रील काढूया. पहिलं पेट्रोल तर टाकून घेऊया. ह्या गाडीमध्ये जवळपास सोळा लिटर पेट्रोल बसलं पल्सरमध्ये. ते झिरो करून आला होता आणि परत फुल करून नेले होते.
ए भन्नु न, उता उता भइसक्यो लाइनमा भुटान.
ओके.
मेरोमा नलाएर।
मित्रांनो, तर
फेसबुक में पेज नहीं है भैया आपका?
हाँ,
को
मेरोमा नलाएर।
क्या बोल रहे?
हाँ, भूटान गाड़ी आया ना, नेक्स्ट उसको लगाने बोल रहा है, उसका बाद हम लोग लगाएगा,
हाँ हाँ मेरे को
लगा देगा सबको।
Okay okay.
आपका आपका बात हम लगाएगा। आपको चाहिए ना
मित्रांनो, तर पेट्रोल भरायला चालू केलंय आता. गाडीच्या टाकीत तरी जवळ लागून जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर गाडी आली होती, तर गाडीमध्ये पेट्रोलच नसणार आहे. तर बघूया आता किती फुल टाकीमध्ये किती पेट्रोल बसतंय सगळं मिळून. तर मला वाटतं हजारच्या आसपास बसेल पेट्रोल. तर किती बसेल भाई? कहने दो, जान दो, फुल होने दो. होने दो. सात सौ करो.
उसको करेगा
हां मित्रांनो, तर सातशे रुपयाचं टाकतोय आता, बघूया किती बसतंय.
कि ज़्यादा होगा, ज़्यादा करेगा।
हाँ, ज़्यादा करो, फुल करो, जितना होगा उतना करो.
बी एस सिक्स है क्या आपका?
बी एस फोर है.
साडेसातशे का करू रुपये. मित्रांनो, तर फार उंचाळायला लागली, इतकं फुल केलं मी. बस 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 बस, थोडा कम रहेगा तो भी चलेगा, दो रुपये बस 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 बस. तर मित्र मित्रांनो हाँ डालो फिर दस, बस बस बस.
और जाता और जाता देखो.
ये अभी इसको अड़सठ पे लेके जाके बंद करो, सिक्सटी एट पे. बस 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 बस, ओके. मित्रांनो, तर अं, सात अं, सातशे सत्तर रुपयाचं पेट्रोल बसलंय टोटल सगळं. आणि किती लिटर बसलं पेट्रोल? साडेबारा लिटर पेट्रोल. दो मिनिट भाई,
एक मिनट.
एक मिनिट, मेरे को फोटो आ रहा है.
सात सौ सत्तर है.
सातशे सत्तर रुपयाचं पेट्रोल बसलं. फोटो काढायच्या अगोदरच हम्म, गेला. अं, मित्रांनो, तर आता गाडी मधल्या स्टँडवरच लावायला लागेल, नाही तर पेट्रोल खाली गळलं. असं पद्धतीचं एवढं पेट्रोल बसलं ह्याच्यात. मी एवढं साडेबारा लिटर मला आज आत्तापर्यंत कधीच आठवत नाही पेट्रोल बसलं होतं. चलो, इथं पैसे घ्यायला नाही कोण नाही काय नाही. इथं पेट्रोल टाकायचं आणि मग पैसे द्यायला इकडे यायचे. पेट्रोल बी गिरायक स्वतःच टाकतात अशा प्रकारचे. मग इंडियन दे तू. फायनली आपण आता इथनं पेट्रोल टाकलंय. तर पेट्रोल पंपावर रील काढायची होती पण नाही जमली. तर ते आता बाहेर जाऊन काढूया आपण, काय अडचण नाही आहे. सर we हा ऊपर tourist place monastery.
किधर जाएगा? Monastery just right hand
Okay okay, हो sorry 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 sorry. मित्रांनो, तो हॉर्न मारायचंच माझ्या आपल्याला सवय लागली. एखाद्याला थांबवायचं असलं तर हॉर्न मारायचं. तो हॉर्न मारतोय आपण. इथलं बघा स्ट्रक्चर बिक्चर कसं आहे. ओके चलो. हिंदी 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 समजती है क्या?
English?
English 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 समजती है क्या?
Huh?
Do you understand English?
Yes.
Which places to visit here? The famous places in this town?
Uh, <laughs> um, mm, maybe uh, you mean the which place is like?
Famous tourist places in in this town.
Oh, Zangtupiri, I think.
Okay okay.
You know Zangtupiri?
No no no.
Zangtupiri is down there. Where you can also Big go to in big and yeah.
Okay okay okay
Where you can also go to Jag Jaigaon, India.
okay okay okay.
Uncle, vlog in me.
Uncle name.
Why you are shy off camera?
I have GoPro too.
Shy shy off camera. Come here.
Uh, Upload what group GoPro is that?
Yes yes.
Uh, I have.
Okay okay okay. Come here, come here.
Uncle, is it?
I I can take selfie with you.
Uh, is it YouTube channel or TikTok channel?
No no, it is YouTube, Facebook, Instagram.
YouTube channel?
हां, M H backpacker.
What's the name?
Come here, I will take the selfie with you. ये मित्रांनो, बघा आता हे चालत चाललेत तर ते गाडीवाला आरामात थांबलाय. आता हे मॅडम जास्तपर्यंत पण थांबलं नाही, गेला गेला गेला. अशा प्रकारे इथलं ट्रॅफिक रूल आहेत मित्रांनो. तर मी आता भूतानमध्ये, भूतानमध्ये असले जवळ ट्रॅफिक रूल फॉलो करतात ना मित्रांनो, तर तुम्हाला नाही वे तुम्ही हॉर्न पण वाजवू शकत नाही, तुम्ही रॉंग साईड पण जाऊ शकत नाही. आणि तुम्हाला जर चालत जायचं असलं तर ऑटोमॅटिक गाड्या थांबतात. आता हे चालत जायचे आणि तिकडून गाडी येते, तुम्हाला दाखवतो आता. हे मी चालत चाललोय आणि ही गाडी ऑटोमॅटिक इथं ब्रेक दाबून थांबणार, इकडची बी थांबली. अशा प्रकारे प चालत जाणाऱ्याला पहिला प्रेफरन्स दिला जातोय. अशा प्रकारे पाहू शकताय तुम्ही. हे पट्ट्यावर जर तुम्ही चालत असला आणि गाडी आली तर गाडीवाला ऑटोमॅटिक स्लो डाऊन करतो. अशा प्रकारे इतके ट्रॅफिक रूल आहे. तुम्ही पोलिसाबरोबरचा व्हिडिओ पण पाहिला असेल, त्यांनी मला समजून सांगितलं की हॉर्न वाजवायचा नाही, लेफ्ट साईडला जायचं नाही, राईट साईडला जायचं नाही, अशा प्रकारचं आहे. आता ही गाडी बघा माझ्या प- थांबा, मी जाई जास्तपर्यंत थांबली ही गाडी. आपल्या इंडियात असते तर माणसाला थांबायला लागतंय, आणि हे तर बघा मी जास्तपर्यंत त्या गाडीवाल्याने थांबवलं आणि मी क्रॉस केलं. मला वाटलं त्या गाडीला गावाल्याला जाऊन द्यावं आणि मग आपण क्रॉस व्हावं, पण तो गाडीवाला स्वतः थांबला आणि मला जाऊन दिलं आणि मग तो गाडीवाला गेला. अशा प्रकारे इथं भूतानमध्ये ट्रॅफिक रूल आहे मित्रांनो. इतकं भारी रूल आहे ना इथले, एकदम भारी आहेत. तर चला मला आता काय करायचं माहिती का, एका ठिकाणी जायचंय, तिथं जाऊन मला दोन तीन व्हिडिओ काढायचे आहेत. आणि तर मित्रांनो, तर असेच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी भूतानबद्दल जाणून घ्यायच्या असतील तर तुमच्या भावाला फॉलो करा. मराठी माणूस इतक्या लांब आलाय तर फॉलो नक्की करा. ओके मित्रांनो, तुम्ही इथनंच पण यू टर्न घेऊ शकतोय डायरेक्ट, पण ह्यांचं म म्हणणं कसं आहे की यू टर्न घ्यायचं असेल तर तुम्हाला जिथनं अरे तर जिथनं स्क्वेअर असेल तिथनंच यू टर्न घ्यायला लागेल आपलं, म्हणजे जिथनं सर्कल बनतंय तिथनंच यू टर्न घ्यायला लागेल, त्याशिवाय तुम्ही यू टर्न घेऊ शकत नाही. आता इथनं यू टर्न घेऊ शकतो, कितनं यू टर्न घेऊ नाही का? पोलीस आहे का कुठं?
भूतान ॲग्रो.
मित्रांनो, आपल्या भारतीय माणसात एवढे पेशन्स नाही आहे की इतके अर्धा किलोमीटर पुढे जाऊन युटर्न घ्यायचा. त्यामुळे मी जाग्यावर युटर्न मारला. पोलीस बिलीस पाहिली, कोण नाही तर जाग्यावर युटर्न मारून टाकला. चला जाऊया. मित्रांनो, आपण भूतानमधील पहिला स्पॉट पाहायला चाललोय, मॉनेस्ट्री पाहायला चाललोय. तर मित्रांनो, आपण फुनसिलिंग या शहरामध्ये आहे. तर आपण जयगाव या भारतातील शहरामधनं भूतान या भारतातील फुनसिलिंग या शहरामध्ये आलोय. तर तिथनं आपण चाललोय आता मॉनेस्ट्री पाहायला. भूतान हा देश असा आहे, एकदम छोटा देश आहे आणि संपूर्ण डोंगरी भागाचा देश आहे. सगळ्या घाटाचेच रोड आहेत आणि डोंगरातच त्यांची शहर आहेत. तर चला जाऊया मॉनेस्ट्रीकडे. जवळपास पाच किलोमीटर बॉर्डरपासून मॉनेस्ट्री आहे, तिथपर्यंत चाललोय आपण. मित्रांनो, तर पूर्ण पहाडी एरियातनं प्रवास करतोय आपण. तर इथं पाहू शकताय भूतानमध्ये पण खूप लोक टू व्हीलरचा वापर करतात, बायकर ग्रुप पण भरपूर आहे भूतानमध्ये. तर आपण चाललोय मॉनेस्ट्रीकडे. त्याच्या अगोदर आपल्या कॅमेऱ्याची मेमरी फुल झाली, ती मेमरी आपल्याला फ्री करायची, मग आपल्याला जास्त व्हिडिओ काढता येईल, कारण स्टोरेज फुल झालं माझं सगळं. तर चला आता जाऊया आपण मॉनेस्ट्रीपाशी.
मित्रांनो, तर आलोय मॉनेस्ट्रीमध्ये. तर ही मॉनेस्ट्री, तर इथं
In three hundred meters, you will arrive at your destination.
बसूया थोडा वेळ. सर, बाईक पार्क, बाईक किधर पार्किंग आहे? मित्रांनो, तर आता आलोय खारबंडी मॉनेस्ट्री. इथपर्यंतच आपल्या गाडीला विदाऊट गाईडची परमिशन आहे. तर आपण आलेलो आहे त्या मॉनेस्ट्रीमध्ये. इथं पाहू शकता, इथं गाडी लावली आणि आता मॉनेस्ट्रीमध्ये जायचे. तीस रुपये तिकीट आहे बहुतेक, तर तिकीट काढायला लागेल पहिलं. आणि खायला घेतलंय थोडं चिप्स वगैरे, तर चिप्स वगैरेच खातो. ते किस्सा काय झाला ते पण सांगतो तुम्हाला. अगोदर खातो आणि मग सांगतो. चल, तीस रुपये तिकीट आहे बहुतेक. ओके मित्रांनो, तर आता हे मॉनेस्ट्रीच्या आतमध्ये आलोय आणि हे हेच खातोय आपलं कुरकुरे वगैरे टाइमपास. तर हे आपल्याला एक पाणी बॉटल दिली आपल्या शेजारी बसलेले त्यांनी, की म्हणे तुमच्याकडे पाणी बॉटल आहे का नाही, पाणी प्यायला घ्या पाणी. त्यांनी पाण्याची बॉटल आणलेली, तर धन्यवाद त्यांचं. तर चला आता मॉनेस्ट्री वगैरे फिरूया आणि भरपूर सारी इन्फॉर्मेशन आहे माझ्याकडे, ते आता सांगायची मला, पण त्याला जागा नाही आहे कॅमेरामध्ये, ती जागाच करतोय मी. मित्रांनो, तर आलोय आता इथं. ही मॉनेस्ट्री पाठीमागं पाहू शकता, इथं इंडियाचा पूर्ण व्ह्यू येतोय, पाहू शकताय खाली दिसतंय ते इंडिया आहे इकडं.
मित्रांनो, तर मी आता नव्हे अं, भूतानमध्ये आलोय. तर भूतानमध्ये आपल्याला इथं चार मुली भेटल्यात. तर त्यांना मी सांगितलं मुंबईवरून आलोय, तर त्यांना खूप भारी वाटलं. तर अं, ते यांना अं, म्हणलं ब्लॉगमध्ये येताल का? मी असं काही कोणाला बळच घेत नाही आहे. तर म्हणतात इंग्लिशमध्ये विचारा, तर इंग्लिशमध्येच बोलतो मी.
Very happy to meet people from Mumbai.
You?
Okay.
It's your first time in Bhutan.
And we
Yes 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 I am my first time in Bhutan.
So is it good?
It is good but too expensive.
Too expensive.
Okay, there is a law.
<laughs> Today is our king's coronation day. No, my birthday.
No, no, birthday. It's Fourth King's birthday.
It's birthday.
Okay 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 today.
Yeah.
Yes, they are celebrating there up there at Thimphu at Changlimithang.
Okay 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 nice to meet you.
Uh, nice to meet you
Yes, nice to meet you.
Okay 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 बोलिए बोलिए.
too.
Happy journey.
Happy journey. Bye bye.
Bye bye.
Okay.
See you.
Bye.
हर हर महादेव. मित्रांनो, तर मी आता भूतानमध्ये आलोय आणि भूतानमध्ये आल्यानंतर ना आपल्याला ह्या चार मुलींचा ग्रुप भेटलाय. तर मी त्यांना मुंबईवरून आलोय सांगितलं इथं, कारण कोणच नव्हतं माझं फोटो काढण्यासाठी. तर त्यांना विचारलं तर त्यांनी मुंबईवरून आलोय, त्यांना खूप भारी वाटलं. तर हम्म, कैसा लगा मेरे से मिलके?
अच्छा लगा, बहुत अच्छा लगा.
अब बहुत अच्छा लगा.
And don't for- forget to like, subscribe, and share his vlog. And he's very nice Nice.
He is very nice person.
Person in Bhutan.
We met him right here in Kharpandi. Yes.
Kharpandi.
Yes.
Yes.
Okay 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 okay
And safe journey.
So please do subscribe his YouTube channel.
Yeah. And like and share.
Yes.
okay okay आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
Oh, we are also very happy to meet you.
हमको पनि।
Okay okay तर मित्रांनो, ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. तर काय अं, त्यांच्याशी मी फक्त म्हणलं फोटो काढा, तर त्यांना खूप भारी वाटलं की ओके, चलो बाय बाय.
Bye.
Follow नक्की करा. आता मी नाही सांगत पुढचं, माझा टाइम संपत आला, अठ्ठावन्न सेकंदच राहिले त्याच्यात कॅमेरामध्ये मधले. तर मित्रांनो, खारबंदी गिंबा येथे आलोय आणि हे आपले भाऊ बित भूतानमधले भेटले होते आणि ही बॉ बॉटल आहे आपल्याला, ते आपण जिथं खाल्लं तिथंच त्यांनी मला अं, दिली होती फ्रीमध्ये. एकशे दहा रुपयाची झालं भजी आणि फ्रेंच फ्राईज. तर चला, मेमरी फ्री करून मी परत आलोय. आता अं, तुम्हाला मॉनिस्ट्री दाखवतो पहिलं. तर आपण तिकडे गाडी पार्किंगला लावली, ती तुम्ही पहिल्या पार्टमध्ये पाहिलीच असेल. तर आपण आता इथनं वरती जायचे आणि आज काय ते फेस्टिवल आहे, खरबंदी ए, म्हणून ही अ, जागा आहे आणि इथपर्यंतच आपली स्वतःची गाडी घेऊन यायला अलाउड आहे. तर चलो ऊपर चलते. हे अशा प्रकारे चालत जायचे वरती आणि वरती मॉनिस्ट्री. आतमध्ये तर काय अलाउड नाही आहे, तुम्हाला मॉनिस्ट्री तरी दाखवतो. ओके.
मित्रांनो, तर आपण मॉनेस्ट्रीमध्ये आलो आहे आणि जे माणसाची मॉनेस्ट्री त्या माणसाची आज जयंती आहे, त्यामुळं इथं खूप सारे लोक येतात भूतानमधले. तर मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर न तुम्हाला नव्हे जागोजागी असे स्तूपा पाहायला भेटतात. आणि आज त्यांची जयंती असल्यामुळे तर पाहू शकताय दुधाचे एक पॅकेट आणि फ्रुटीचे एक पॅकेट असं प्रत्येक स्तूपाच्या तिथं ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारची मॉनेस्ट्री आहे. इथं खूप मोठ्या मोठ्याने गाणी चालू होती त्यांच्या भाषेत, त्याच्यावर कॉपीराईट आला असता, त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर करतोय मित्रांनो. तर मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. मंदिराच्या आतमध्ये तर खूप मोठ्या मोठ्या जवळपास वीस प्रकारच्या पाट्या ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ खाण्याचे ठेवलेले आहे नैवेद्य म्हणून. ह्या साईडला आलं तर ह्या साईडला पण एक स्तूपा आहे आणि इकडून आपल्याला इंडियाचा व्ह्यू येतो. ह्या साईडनं आलं तर आपल्याला इंडिया पूर्ण दिसते, अशा प्रकारचे व्ह्यू आहे इथनं. आणि श मॉनेस्ट्री अशी जागा आहे तिथं खूप शांतता असते, पण आज कसं आहे त्यांचा फेस्टिवल आहे त्यामुळं गजबज जास्त आहे आणि तिथं गाणी लावलेली आहेत. बाकीची माणसं जी आहेत ते शांतच असतात, सायलेंटच असतात. आपल्या इकडचे पण टुरिस्ट बऱ्यापैकी फिरायला येतात. तर त्या मॉनेस्ट्रीच्या बाहेर आले की असे पाच स्तूपा दिसतात तुम्हाला. तर त्या प्रत्येक स्तूपाला पण आज नव्हे ते दुधाचे पॅकेट आणि फ्रुटीचं पॅकेट आणि पाण्याची एक बॉटल असे प्रकारे ठेवलेलं आहे नैवेद्य म्हणून. तर अशा प्रकारचे ह्या मॉनेस्ट्रीमध्ये आहे आणि अशी प्रकारची मॉनेस्ट्री. मित्रांनो, मॉनेस्ट्री ही सेमच राहते. त्यात कसं असतं आतमध्ये मी सांगतो, एक बुद्धाजींची मूर्ती असते आणि त्यानंतर ज्या माणसाच्या नावाने ती मॉनेस्ट्री बनवली असते त्याचा एक फोटो असतो, नाही तर प्रत मूर्ती असते, अशा प्रकारे आहे. तर चला आता आप तुम्हाला दाखवतो इथनं इंडियाचा व्ह्यू कसा येतो, इंडिया आणि भूतान. तर इथनं पूर्ण व्ह्यू येतोय मित्रांनो. तर इथनं दिसतंय इंडिया आणि भूतानचे शहर. इंडियाचं एकदम गजबजलेलं दिसतंय बघा, एकदम बिल्डिंग बिल्डिंग दिसतात, ते सगळं इंडिया आहे. भूतानचे एकदम सुट्ट्या सुट्ट्या आहेत आणि भूतानच्या प्रत्येक बिल्डिंगवर नाही स्लॅबवर वरती पत्रा टाकलेला आहे, इंडियाचं दिसते स्लॅबच आहेत. अशा प्रकारचा आहे व्ह्यू इथनं. मित्रांनो, भूतान हा देश खूप स्वच्छ आहे. आपल्या इंडियागत जास्त लोकसंख्या नाही आहे त्याची. ते तुम्हाला पुढं सांगालच मी किती लोकसंख्या आहे काय आहे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही तर पुढच्या पार्टमध्ये पाहायला भेटेल. तर <clears throat> अशा प्रकारे दोन्ही पाहू शकता गजबजलेलं दिसतंय ते इंडिया आहे आणि इकडं हिरवं हिरवं दिसतंय ते भूतान आहे.
मित्रांनो, तर मंदिराच्या बाहेर आलं मंदिराच्या बाहेर आलं की इथं नाही वे एक हॉटेल आहे, तिथं तुम्ही जेवू शकताय, खाऊ शकताय. आणि हे प्युअर व्हेज आहे, ह्याचंच आहे, फक्त अंड्याचं भेटतंय ऑमलेट वगैरे, बाकी मटन बिटन काहीच नाही बाबा. काय पोक का फोक, मी सर्च केलं तर असला मोठा पीस आला आणि ते कशाचा आहे ते तुम्हाला बी माहीत असेलच. चला आता पार्किंगला जाऊया आणि निघूया इथनं. मित्रांनो, तर इथं नाही वे भूतानमध्ये व्हेज हॉटेल भेटलं आपल्याला. आपण मॉनेस्ट्रीच्या तिथं आलो होतो, तिथंच व्हेज हॉटेल होतं. तर तिथं काय घेतलं, पहिलं तर फ्रेंच फ्राईज घेतलं, हे साठ रुपयाला होतं. आणि भजी भजी पन्नास रुपयाला पाच भजी, कांद्याची भजी. तर अशा प्रकारे घेतलं. बाकी मी खाली स सर्च केलं भरपूर जागा होतं, तिथं सगळं नॉनव्हेजच होतं, त्यामुळे व्हेज खायचं होतं मला. आणि इथलं नॉनव्हेजवर मला भरोसा नाही, तर अशा प्रकारे आहे.
मित्रांनो, तर तिकडं वरती ह्या प- डोंगराच्या वरती गेलतो आपण मंदिरात. आता चार्जिंगचा लईच इश्यू आहे, लफडं आहे. गोप्रो लगेच उतरायला लागलाय, त्याला नवीन बॅटरी घ्यायला लागेल. लय खायचं भाऊ, खायचात खायचं. तर आपण आलोय परत खाली अं, डोंगर उतरून. तोपर्यंत चार्जिंगला लावला होता, चार्जिंग झाला एक पर्सेंट. ते एक पर्सेंटला चार्जिंग मोबाईलला पण म्हणजे पॉवर बँकला लावूनच वापरतोय मी आता, त्याची बॅटरी घे नाही ती. चलो मित्रांनो, भूतान हा जगातील असा देश आहे, त्याला वाटतं की आपल्याकडे टुरिस्ट आले नाहीत पाहिजे. तर मित्रांनो, मी आहे भूतानमध्ये आणि मी आलोय पॅशन प्रो गाडीवर भूतानला, ते पण बारामती महाराष्ट्र एम एच बेचाळीस पाहू शकताय, तिथनं आलेलो आहे पॅशन प्रो गाडीवर. तर मित्रांनो, मी असं का म्हणलो की भूतान म्हणते की आमच्याकडे टुरिस्ट आले नाही पाहिजेत, तर कारण मित्रांनो भूताननी नाही वे इतके परमिशन महाग केलेत ना, तर तुम्हाला नाही वे आता मी स्वतः मला अं, भूतानमध्ये फिरायचं म्हणलं तर एका दिवसाला दहा हजार रुपये खर्च आहे. जर मला भूतानमध्ये फिरायचं असेल तर मला माझ्या गाडीची दिवसाची साडेचार हजार रुपये भूतान गव्हर्नमेंटला पे करायला लागणार आहेत, माझे स्वतःचे बाराशे रुपये पे करायला लागणार आहेत. त्याचबरोबर गाईड गाईड जो घेईल ते गाईडचे तीन हजार रुपये पे करायला लागणार आहे. आणि जो आपल्याबरोबर अं, ही काय अं, आपण जे रूम राहणार आहे, खाणार आहे, त्याचे दोन हजार, असे मिळून अकरा हजार रुपये दिवसाचा खर्च आहे. एक दिवस तुम्हाला भूतानमध्ये स्वतःची गाडी घेऊन चालायची असेल सोलो, तुम्ही जर डबल असाल तर हा खर्च पूर्ण डिवाइड होणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी भूतान नाही वे त्यांचं म म्हणणं काय आहे भाऊ, आम्हाला क्वांटिटी नाही महत्त्वाची, म्हणजे आम्हाला किती लोक येतात हे महत्त्वाची नाही आहेत, आम्हाला नाही वे चांगली लोकं आली पाहिजेत, म्हणजे जे पैसे देऊन येत्याल, आमचं कल्चर पाहत्याल, हे पाहत्याल, कोण घाण नाही काय नाही, ज्यांना अफोर्ड करत्याल, म्हणजे ज्यांची थोडक्यात लायकी आहे त्यांनीच इथं फिरायला यावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं भूतान हा देश एवढा माग आहे आणि भूतानला वाटतं की आपल्याकडे टुरिस्ट नाही आले पाहिजे, ज्यांची लायकी आहे तेच येतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं भूतान हा देश एवढा माग आहे मित्रांनो. दिवसाला अकरा हजार कुणालाच परवडणार नाही आहेत. आता ज्यांना परवडतात त्यांना ठीक आहे, बाकी काही नाही मित्रांनो. अशीच भूतानबद्दल वेगवेगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर तुमच्या भावाला फॉलो करा. तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर आलाय भूतानला, ती पण बारामती महाराष्ट्रातनं. फॉलो नक्की करा मित्रांनो, इतक्या लांब आलाय भाऊ. फॉलो केलं ना तर इतके जोश येतो अंगात, अजून लांब दुसऱ्या देशात जायची इच्छा होती. मग चला.
मित्रांनो, भेटूया पुढच्या पार्टमध्ये आपण आता भूतान सिरीजच्या. तर आपले हे भूतानचा दुसरा ब्लॉग होता. आता तिसऱ्या ब्लॉगमध्ये आपण खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी पाहणार आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि पहिला ब्लॉग ज्यांनी पाहिला नाही त्यांनी पण जाऊन पहा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं पाहताय ते मित्रांनो नक्की सांगा, मी तुमच्या कमेंट वाचतोय. चला बाय बाय. ओके, तुम्हाला भूतानमध्ये अजून काय जाणून घ्यायचे ते पण कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय. फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. ओके.